नमस्कार, मी अनुराधा. Anvi रिअल्टीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. रिअल इस्टेटमध्ये तुम्ही कधीतरी अलॉटी हा शब्द ऐकलाच असेल. तुम्ही एखाद्या बिल्डरकडनं फ्लॅट खरेदी केला किंवा पैसे दिले, तुम्ही त्या प्रॉपर्टीचे अलॉटी आहात. अलॉटीसाठी अशा कुठल्या पाच जबाबदाऱ्या आहेत, त्या त्यांनी पूर्ण केल्याच पाहिजेत. अलॉटीनी डॉक्युमेंट्स तपासले पाहिजे, ॲग्रीमेंट तपासायला पाहिजे. कुठल्याही पेपरवर साईन करण्याच्या आधी कुठल्या तरी एजंटचा चांगला सल्ला घेतला पाहिजे. ॲग्रीमेंट टू सेल व्यवस्थित तपासून घ्यायला पाहिजे. त्यातल्या नियम, अटी आणि टाईमलाईन योग्य समजून घेतलं पाहिजे. आता पेमेंट रिस्पॉन्सिबिलिटी, वेळेवर पैसे दिले पाहिजे. बिल्डरनी तुमच्या युनिटसाठी दिलेल्या वेळेमध्ये किंवा टप्प्याटप्प्याने पैसे भरणं आवश्यक आहे. जर तुम्ही लेट केला तर तुम्हाला त्यावर कर्ज लागू शकतं. मालमत्तेचा ताबा स्वीकारणे म्हणजेच पजेशन रिस्पॉन्सिबिलिटी. बिल्डरनी ऑक्युपन्सी सर्टिफिकेट दिल्यानंतर लगेच ताबा स्वीकारणं गरजेचं आहे, नाहीतर मेंटेनन्स चार्जेस लागू शकतात. मेंटेनन्स फीस, अलॉटीनी सोसायटीचे कुठलाही मेंटेनन्स, जसं की पाणी, लाईट, अन्य कुठलाही जे मेंटेनन्स आहे, भरणं गरजेचं आहे. कायद्याचे पालन, अलॉटीनी सोसायटीचे नियम आणि रेरा कायदा याचे पालन करणं गरजेचं आहे.